नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतात जो कर्नाटक आहे, आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आहे, याला काय बाजारभाव मिळाले, नवीन कांद्याची काय आवक आपल्याला आज दक्षिण भारतातल्या बाजार समित्यांमध्ये पाहायला मिळाली, आवकेत काय बदल आहे, बाजारभावात काय बदल आहे, त्यासोबतच महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आज पाहणार आहोत. आज मित्रांनो शनिवार असल्या कारणानं आणि आज बऱ्याचशा बाजार समित्या ह्या बंद आहेत, तर ज्या बाजार समित्या ह्या चालू आहेत त्यांचे कांदा बाजार भाव आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, सुरुवात आपण करणार आहोत ती म्हणजे महाराष्ट्रातील जी कोपरगाव बाजार समिती आहे, इथून कोपरगावला आज बिग कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंतचे दर मिळाले. मीडियम कांद्याला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार चारशे, गोल्टा कांद्याला एक हजार एकशे पन्नास रुपयापासून एक हजार दोनशे पंचवीस, गोल्टी कांदा नऊशे पन्नास रुपयापासून एक हजार पन्नास रुपयापर्यंत, चोपड्या कांद्याला पाचशे रुपयापासून सहाशे रुपये आणि खात कांद्याला दोनशे रुपयापासून चारशे रुपयापर्यंतचा दर आज कोपरगाव येथे कांद्याला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे दक्षिण भारतातली बाजार समिती असलेली म्हैसूर. म्हैसूरला आज जो महाराष्ट्राचा फुलगोळा साईजचा कांदा आहे तो दोन हजार पन्नास रुपयांपासून दोन हजार शंभर रुपयापर्यंत गेला. बिग कांद्याला एक हजार आठशे पन्नास रुपयापासून एक हजार नऊशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. मुक्कल कांद्याला एक हजार सातशे पन्नास रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. मीडियम कांद्याला एक हजार सहाशे पन्नास रुपयांपासून एक हजार सातशे रुपयापर्यंतचा दर आपल्याला आज म्हैसूर बाजार समितीमध्ये कांद्याला पाहायला मिळाला आहे. कर्नाटकातील जो नवीन कांदा आहे तो आज म्हैसूरला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंत गेला. आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपयापर्यंतचा दर आज मित्रांनो म्हैसूर बाजार समितीत मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे येथील कांदा बाजार भाव. निफाडला आज मित्रांनो सुमारे चारशे बेचाळीस वाहनांमधून सुमारे सहा हजार सहाशे तीस क्विंटलची कांद्याची आवक दाखल झाली आणि या कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार पाचशे एक्क्याण्णव आणि सरासरी हा एक हजार चारशे एकाहत्तर रुपये एवढा दर आपल्याला आज निफाड बाजार समितीमध्ये कांद्याला पाहायला मिळालेला आहे. <clears throat> आता आपण मित्रांनो पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोर बाजार समिती. बेंगलोर बाजार समितीमध्ये आज सुमारे दोनशे नव्वद ट्रकांची आवक दाखल झालेली आहे. आवकेत आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. कांद्याच्या जवळपास अठ्ठ्यान अठ्ठावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर कांदा बॅगा ह्या दाखल झालेल्या आहेत, ज्यामध्ये कर्नाटकाचा तीस टक्के कांदा आहे आणि महाराष्ट्राचा सत्तर टक्के कांदा आहे.
जो कर्नाटकाचा एक्स्ट्रा सुपर कांदा आहे त्याला एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. बेस्ट कांद्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. अनक्वालिटी कांदा हा पाचशे रुपयापासून बाराशे रुपयापर्यंत गेला. बेंगलोरला जो मित्रांनो कर्नाटका आणि आंध्र प्रदेशचा नवीन कांदा दाखल झालेला आहे याच्या पण आवकेत आज वाढ झालेली आहे. सुमारे सात हजार बॅगा ह्या कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याच्या दाखल झालेल्या आहेत, ज्यामध्ये सहा हजार बॅगा ह्या कर्नाटकाच्या आणि आंध्र प्रदेशच्या एक हजार बॅगा ह्या आज बेंगलोर बाजार समितीमध्ये दाखल झालेल्या आहेत. कर्नाटकाच्या क्वालिटी कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार सातशे रुपयापर्यंत आणि जो कर्नाटक कर्नाटकाचा जो अनक्वालिटी कांदा आहे त्याला आठशे रुपयापासून चौदाशे रुपयापर्यंतचा दर आपल्याला आज बेंगलोर बाजार समितीत पाहायला मिळाला आहे. आंध्र प्रदेशचा जो एक हजार बॅगा ह्या नवीन कांद्या दाखल झालेल्या आहेत त्याला सातशे रुपयापासून एक हजार रुपयापर्यंतचा दर मिळाला. अशा प्रकारे आपल्याला आज आंध्र प्रदेश आणि कर्नाटकाच्या नवीन कांद्याची जी आवक आहे आणि दर आहे हे मित्रांनो पाहायला मिळाले. आज आवकेत वाढ आहे. यानंतर आपण पाहणार आहोत तो म्हणजे बेंगलोर येथे जो महाराष्ट्राचा कांदा दाखल झालेला आहे याला कशा प्रकारे दर मिळाले. महाराष्ट्राच्या एक दोन लॉटला दोन हजार शंभर रुपयापासून दोन हजार दोनशे रुपयापर्यंतचा बा बाजारभाव मिळाला. बिग कांद्याला एक हजार नऊशे रुपयापासून एक हजार एक हजार नऊशे रुपया हजार रुपयापर्यंतचा दर मिळाला. मुक्कल कांद्याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये. जो मीडियम कांदा आहे त्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे, गोल्टा कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार दोनशे आणि जो गोल्टी कांदा आहे त्याला चारशे रुपयापासून सहाशे रुपयापर्यंतचा दर आपल्याला आज बेंगलोर बाजार समितीत महाराष्ट्राच्या कांद्याला जो आहे तो पाहायला मिळाला आहे. आता मित्रांनो हेच होती आजची महत्त्वाची दक्षिण भारतातल्या कांदा बाजार भावाविषयी आणि जो नवीन कांदा आहे त्याविषयी प्रामुख्यानं ही माहिती होती. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते? येणाऱ्या काळात आता कांदा बाजार भावात आपल्याला वाढ पाहायला मिळणार का? सध्या बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अशा कमेंट्स येतात की येणाऱ्या काही दिवसात कांद्याला काय बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतील, कांदा बाजारभाव वाढतील का, कांदा बाजारभावात वाढ ही होणार का? आणि जो बांगलादेश कांदा निर्यातीचा प्रश्न आहे तर बघा सध्या ही बांगलादेशला कांद्याची निर्यात चालू आहे. आजही जवळपास एक्झॅक्टली आकडा नाही आहे पण आजही जवळपास तीस पस्तीस कांदा गाड्या ह्या घोजाडांगा बॉर्डरवर मित्रांनो सकाळी दाखल झाल्या आहेत. आता त्यातल्या पंचवीस ते तीस कांदा गाड्या ह्या बांगलादेशला निर्यात झाल्याही असतील, त्याचा ऑफिशियल अजून जो नंबर आहे तो आलेला नाही आहे. तर बघा, अशा प्रकारे ज्या कांद्याला परमिशन, एक्सपोर्ट परमिशन मिळत आहे तो कांदा बांगलादेशला जात आहे. मात्र त्यांनी सध्या संपूर्णपणे जे इम्पोर्ट परमिशन आहे हे सध्या पण मित्रांनो भेटत नाही आहे. येणाऱ्या काळात जेव्हा ते मोठ्या प्रमाणात भेटेल तेव्हा आणखीनही मोठ्या क्वांटिटीमध्ये भारतातून कांदा हा बांगलादेशला जाणार आहे आणि याचा नक्कीच जो फायदा आहे हा भारतीय कांदा बाजारभावाला होताना आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.